नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही खूप रडत असते आणि ती सीमा आणि अक्षयला असं सांगत असते की मला आई आजी आणि शशिकांत आपले बाबा हे दोघं कधी ॲक्सेप्ट करणार नाही आहे. मी खूप प्रयत्न केला पण ते मला माझी जागा देतच नाही आहे. तेव्हा आता मी असा एक निर्णय घेतला आहे. तेव्हा आता रमाचा निर्णय ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. तिथे आता रमाकांत काका आणि आनंद भाऊजीसुद्धा आलेले असतात. तेव्हा आता रमा म्हणते की मी असा निर्णय घेतलेला आहे की मी हे काय घर सोडून कायमची निघून चाललेली आहे. तेव्हा आता रमा बॅग भरूनच येते आणि घरा घर सोडून चाललेली असते. अक्षय तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र रमा म्हणते की नाही, मला माझं स्थान मिळत नाही, तिथे राहून काय फायदा. तेवढ्यातच आता बाहेरून पोलीस येतात आणि पोलीस आल्या आल्या शशिकांतला म्हणतात की शशिकांत मुकादम, you under arrest. असं बोलल्यावर शशिकांतला मोठा धक्काच बसतो. तर आता प्रेक्षकांनो, रमा आता जाईल की राहील हे आपल्याला पाहायचंच आहे. पण इकडे रमा आता पोलिसांना शशिकांतवर आरोप लावल्यानंतर नाही असं म्हणत आहे. तेव्हा आता रमाचा काही प्लॅन आहे का? ती शशिकांतला अटक करण्यापासून पोलिसांना का थांबवते हे आपण उद्या पाहणारच आहोत. तेव्हा पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कमेंट करून नक्की सांगा आजचा भाग कसा वाटला.